नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रथम सत्र परीक्षा 2025च्या साठी इयत्ता दहावी गणित भाग 2 साठी सगळ्यात महत्वाची प्रमेय कुठली? मित्रांनो, ही जी 7 प्रमेय आहेत ना, ती प्रमेय करा. त्यामधली 1 ते 2 प्रमेय आपल्याला प्रथम सत्र परीक्षेमध्ये येतील आणि ही 7 जी प्रमेय आहेत यातलीच प्रमेय बोर्डाच्या परीक्षेला येतात. त्यामुळे ही 7 प्रमेय खूप महत्वाची आहे. ही प्रमेय कोणती हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पटकन सांगतो आणि पटापट आपण बघूयात. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं प्रमेय आहे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. तर बघा मित्रांनो, पहिलं जे प्रकरण आहे आपलं समरूपता, त्यातलं हे प्रमेय आहे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. त्यानंतर कोन दुभाजकाचे प्रमेय आणि कोन दुभाजकाच्या प्रमेयानंतर तिसरं प्रमेय आहे समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे. म्हणजे पहिलं जे प्रकरण आहे समरूपता, या पहिल्या प्रकरणामधली ही 3 प्रमेय महत्वाची आहेत. एक आहे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, दुसरं कोन दुभाजकाचे प्रमेय आणि तिसरं समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळ. हे प्रमेय, या तिघांपैकी एखादं प्रमेय तर येतं. त्यानंतर दुसरं प्रकरण जे आहे पायथागोरसचे प्रमेय, त्याच्यामधलं पायथागोरसचं प्रमेय हेच प्रमेय खूप महत्वाचं आहे आणि त्याचबरोबर पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास. तर ही 2 प्रमेय म्हणजे दुसऱ्या प्रकरणातले ही 2 प्रमेय महत्वाचे, म्हणजे एकूण 5 प्रमेय झाली. आता तिसरं वर्तुळ हे प्रमेय जे आहे, वर्तुळ हे प्रकरण आहे, यातली कुठली प्रमेय महत्वाची आहेत हे बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. यानंतर वर्तुळ प्रकरणामध्ये बघा स्पर्शिका खंडाचे प्रमेय, हे प्रमेय खूप महत्त्वाचं आहे आणि बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले आणि आतापर्यंत सगळ्यात जास्त वेळा बोर्डाच्या परीक्षेला आलेलं प्रमेय म्हणजे चक्रीय चौकोनाचं प्रमेय. हे सातवं प्रमेय खूप महत्त्वाचं आहे. तर ही 7 प्रमेय खूप महत्त्वाची आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, आपण बघितली ही 7 प्रमेय आहेत, परंतु तुम्हाला सहामाही परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने जर गणित भाग 2 ची एक प्रश्नपत्रिका पाहायची असेल प्रथम सत्र परीक्षेची, त्याचबरोबर इतर सगळ्या विषयांच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील PDF फाईलमध्ये आणि त्याचबरोबर नोट्स हव्या असतील तर त्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. प्रथम सत्र परीक्षेच्या सगळ्या विषयांच्या नोट्स आणि PDF हव्या असतील तर गुगलला यायचं आहे आणि गुगलला येऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं आहे आणि टाईप केल्यानंतर इथे बघा बोर्ड दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका Creative Math Marathi या वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला बघा बऱ्याचशा गोष्टी मिळतील. आता इथे सरळ आडव्या दिसतात तुम्हाला या सगळ्या गोष्टी, म्हणजे नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, दहावी गणित आहे. पण मोबाईलमध्ये हे असं आडवं नाही दिसणार. मोबाईलमध्ये बघा तुम्ही उजव्या बाजूला 3 आडव्या रेषा असतील जांभळ्या रंगामध्ये, पांढऱ्या रंगामध्ये, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिसतील. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा नोट्सवर जर तुम्ही क्लिक केलं तर इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला मिळतील किंवा तुम्हाला प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका मिळतील. जर तुम्ही प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिकावर क्लिक केलं तर तुम्हाला इथं प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका मिळतील. समजा तुम्ही मराठी कुमार भारतीवर क्लिक केलं तर तुम्हाला मराठीची प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येईल. दोन प्रश्नपत्रिका आहे. ही पहिली प्रश्नपत्रिका जी आहे त्यावर क्लिक केलं की ही पहिली प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येतील. त्याचबरोबर तुम्ही जर इथं नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला नोट्स मिळतील सगळ्या विषयांच्या. ऑनलाईन टेस्टवर क्लिक केलं तर ऑनलाईन टेस्ट बघता येईल. तर बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो या तुम्हाला ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. तर पटकन तुम्ही गुगलवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या सगळ्या गोष्टी बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.